Hello everyone, welcome back to my new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असेल. आज आमच्या घरी इतका पसारा केला आहे भाजींचा. सगळ्यांकडे पसारा असतो आणि आमच्या इकडे भाजींचा पसारा केला आहे. ही मम्मी बसली इतकी सारी भाजी घेऊन कटिंग करत बसले त्याची. आणि आज आमची मम्मी ना किती काय 5 किंवा 6च्या दरम्यान पार्लरला गेली होती. काय करायला गेली होती म्हणजे आता बघा, हात चेहऱ्याकडे हात केला म्हणजे चेहऱ्यावरती काहीतरी केले. आता तुम्ही सांगा मम्मीला जर म्हणजे असं दिसत असेल की काय केलं आहे जरा डिफरन्स, तर सांगा की काय आहे ते गोष्ट जी मम्मी आज पार्लरमध्ये जाऊन करून आले.
फक्त पैसा वाया घालवून आली, काही रिझल्ट दिसत नाही.
आणि इतक्या साऱ्या भाजी कटिंग करून काय म्हणजे माझा वाढदिवस पण आता खूप लांब आहे.
गाव जेवण आहे, गाव जेवण.
आत्तापासूनच तयारी करून ठेवते जरा जरा साठवून.
माझ्या फ्रीझरला टाकूया की.
काय करणार आहेस एवढ्या भाजीच?
एवढ्या भाजीची तयारी ना आत्ता 9:15 वाजले संध्याकाळचे आणि मी उद्या सकाळी जाणार आहे लवकर गावी. आणि मला ना थोडीशी काहीतरी थोडीशी अशी थोडीशी ना बेसिक तयारी करून ठेवायची होती उद्यासाठी.
थोडीशी
तर कारण की मी उद्या थोडंसं काहीतरी करणार आहे, मग त्याची ना तयारी म्हटलं आत्ता माझ्याकडे ना जेवण वगैरे झाले, तसं माझ्या आज ना लेकीनं जेवण केले म्हणायला काय हरकत नाही. मी गेले होते 6 वाजता गेले होते ग, 6 वाजल्यापासून हां 5:30 6 वाजले होते.
तेच 5-6 वाजले.
हां, तेव्हापासून 8 वाजेपर्यंत मी पार्लरमध्येच होते. एक तर तिथं गर्दी होती त्याच्यामुळे मला यायला वेळ झाला आणि मग येता येता ह्या सगळ्या भाज्या घेऊन आले. आणि जेव्हा मी भाजी आणेल की नाही तेव्हा हे जरा थोडं मी आणल्या आणल्या लगेचच साफसफाई करून ठेवते. तर
आणि तसंच जरासं ह्याला पण गेल्या होत्या मॅडम आमच्या मॉलमध्ये.
हो, मग तेवढंच कसं असतं ते
नवीन काही वस्तू आल्या आहेत काय बघणं ही आमच्या मम्मीचं कामच आहे उचगावमध्ये गेल्यावर.
हे बघ, ह्याचं तुम्ही समजून जा मी ह्या गोष्टीचं आता काय करणार आहे. अजून भाज्या चिरायच्या आहे त्याच्यामध्ये, तर एवढ्याच चिरले.
सारखी जेव्हाही मम्मी उचगावमध्ये जाते ना त्यावेळेला आमच्या मम्मीचं एकच काम असतं, त्या मॉलमध्ये जायचं आणि काय नवीन आहे हे पाहायचं आणि जर आवडलं की हळूच त्या बास्केटमध्ये टाकून घेऊन यायचं. तसंच आज माझ्या भावानंही केलेलं आहे. कुठून घेतले मला नाही माहीत, मॉलमधूनच घेतलं असेल. तिथे गेला आणि त्याला ते क्रॉक्स असतात ना ते आवडलं. मग आमच्या काय मम्मीनं सुट्टी देते वे, आवडलं म्हटल्यावर घे पोरा असू दे. मग लगेच पोरानं उचललं आणि आता आल्यावरती मी बघतीये कसं एकदम क्रॉक्स टाईप.
तुला घेऊन गेले की नाही मला थोडंसं अवघडल्यासारखं होतंय ग, काय घेऊ काय नाही. गौरांना घेऊन गेल्यानंतर कसं मला जे पाहिजे ते घेता येतं.
तो कसा एकच वस्तू मागतो ना, असं जास्त मागत नाही तो, असं छोट एकदाच मागतो.
एकदाच मागतो पण किस्सा रिकामी करतोय ते पोरग.
आमचा दादा मागतो पण इतकं महागाड महागाड म्हणाले, महागडं मागतो ना.
एकदाच. त्याला स्वस्त असं काय असणार ना आवडतच नाही तर.
आम्ही कसं माधवा रोड बिधवा रोड मधून घेतो. हा एकदाच आता जरी ह्याला वॉच घ्यायचा असेल ना, त्याने आत्ताच किती तो 2,500चं त्यांना वॉच आहे त्याचा, आणि आम्ही घ्यायचं म्हटलं तर ते ऑनलाईन मागायचं 150, 160 रुपयाचं. असू दे.
तर असं असं लई जीवाला लावून घेऊ नको. गाजर खा, बीट खा.
नको बाबा, माझ्या अंगात रक्त आहे.
एवढ्या सगळ्या हिरव्या भाज्या खा आणि मला तिथला बटाटा दे. चल, मला थोडंसं आवरू दे. आणि ना काय केले माहितीये का? मी सांगते तुम्हाला काय केले. जरा जवळून बघा मी काय केले, जरा दिसतंय का?
Close your eyes, close your eyes. समजलं त्यांना.
काय केलं? तेच केले मी आज. आणि त्याच्या मसाला पण करून ठेवलाय.
पीठ बघते किती सांडले माझ्याकडे चुकून. ते लाटताना ते साईडला सांडते ते.
चुकून नाही, चपाती करताना. इकडे मसाला पण करून ठेवला. हे गार करायला ठेवले. तर होय होय बाई, तूच केले सगळं, तूच केलेस.
ते पण मीच केले.
तर हे ना मला आता थोडंसं तयारी मी उद्याची करायला लागली. हा, आजच्या भाजी, आजचं माझं जेवण सगळं झाले, ही सगळी उद्याची तयारी आहे.
ओ, उद्या असं किती वाजता उठणार आहेस उद्या?
चला चला. आवरते. ए, आवर ना जरासं, मला मदत कर. तुमची पोरगी पण करते का मदत? माझी पोरगी लई मदत करते मला, लई मदत करते.
नाही काय करत.
कर बाळा जरा कर.
कोण आलं बघा. टे ने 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 ने. अरे, म्युझिक संपलं तरी आला नाही अजून. टी D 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 D.